अभिनेता विकी कौशलच्या छावा चित्रपटात इतिहासाची मोडतोड करून काही आक्षेपार्ह सीन घेण्यात येत असल्याचा आरोप होत असतानाच या चित्रपटावर बंदी घालावी अशी मागणी शिवप्रेमींकडून होत आहे. आज साताऱ्यात महाराणी येसुबाई फाउंडेशनचे सर्वेसर्वा सुहास राजेशिर्के यांनी देखील या घटनेचा निषेध केला आहे. सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली ऐतिहासिक व्यक्तिमत्वांचे चरित्र हनन होत असून हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही असा इशारा देत छावा चित्रपटातील आक्षेपार्ह भाग वगळल्याशिवाय हा चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही व तसे झाल्यास राज्यभर टाळेठोक आंदोलन छेडून थिएटर बंद पाडू असा इशारा सुहास राजेशिर्के यांनी दिला आहे.
महाराजांना तसेच जिजाऊ महासाहेबांना वंदन करतो आणि मी माझा विषय चालू करतो. नुकताच छावा हा चित्रपट प्रदर्शित झाला नसला तरी ट्रेलर आला, ट्रेलर पाहिला. तो ट्रेलर पाहिल्यानंतर त्यामध्ये छत्रपती घराण्यातील संभाजी महाराज व महाराणी येसुबाई यांच्याविषयी विपरीत चित्रीकरण केलेलं आहे. हे करण्यामागचा हेतू त्यांचा TRP वाढावा. तो TRP वाढवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातील कोणाचाही वापर करू नये. तसे केल्यास चित्रपट तर प्रदर्शित होऊन देणारच नाही, परंतु सदृश्य मानहानीचा दावा दाखल करणार आणि असा इतिहास विपरीत प्रसिद्ध केल्यास डायरेक्टर आणि निर्माते यांच्यावर दावा ठोकणार. छत्रपती घराण्यातील महाराणी येसुबाईंच्या वंशातील पितृ सदस्य या नात्याने हा मी इशारा देत आहे. तमाम महाराष्ट्रीय वासियांना एक आव्हान करतो, हा चित्रपट त्वरित बंद करावा. OTT platform वगैरे कुठंही लावता कामा नये, कारण सध्या OTT प्लॅटफॉर्मवर पिक्चर लावून स्वतःचं कमवण्याचं साधन निर्माण करत आहे. छत्रपती संभाजी महाराज, महाराणी येसुबाई यांचं वापर करून हे केलेलं कृत्य निंदनीय आहे. याला महाराष्ट्रातील तमाम मराठावासियांच्याकडून आणि माझ्याकडून निषेध व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.